लक्षवेधी लक्षवेधी क्रमांक पाच लक्षवेधी क्रमांक पाच अध्यक्ष महोदय माझ्या अकोले मतदारसंघामध्ये बऱ्याच रस्त्यांची कामं चालू आहेत परंतु ती रस्त्याची कामं मुदतीमध्ये पूर्ण होत नाही त्याचबरोबर त्याच्या साईड पट्ट्या भरल्या जात नाही काही ठिकाणी किंवा जे देखभाल दुरुस्ती आहे तो कालावधी पाळला जात नाही रस्ता झाल्यानंतर दोन तीन महिन्यातच त्याला खड्डे पडायला सुरुवात होते अशी काही परिस्थिती आहे तर या निमित्तानं माझ्या स्पेसिफिक दोन तीन प्रश्न आहेत की रस्ता झाल्यानंतर त्याच्यावर किती महिने खड्डे पडले नाही पाहिजे आणि जर लगेच दोन तीन चार महिन्यामध्ये खड्डे पडत असतील तर अशा ठेकेदारांवरती कारवाई होणार का जे ठेकेदार साईड पट्ट्या भरत नाही किंवा देखभाल दुरुस्तीचा कालावधी पाळत नाही त्या ठेकेदारांवरती कारवाई होणार का आणि जो देखभाल दुरुस्तीचा कालावधी आहे त्याच्यामध्ये नेमकं डांबराचंच वर्क असतं की साईड पट्ट्यांबरोबरच वर्क असतं याबद्दल मंत्री महोदयांनी मला प्रश्नाची उत्तर द्यावी सन्मानिय सदस्य यांनी हा जो प्रश्न उपस्थित केला आहे या प्रश्नांमध्ये तीन वेगवेगळ्या सार्वजनिक बांधकाम विभागाचं ग्रामविकास विभाग आणि त्याचबरोबर प्रधानमंत्री सडक योजना आणि त्या व्यतिरिक्त मुख्यमंत्री ग्राम सडक योजना अशा सर्व कामांच्या संदर्भामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे असणारे टेंडर्समध्ये निकष हे अवलंबून असतात सार्वजनिक बांधकाम विभागाची दोनशे कामं ही त्या ठिकाणी मंजूर आहेत ती जवळजवळ तीनशे कोटीच्या जवळपास आहेत त्यापैकी ब्याऐंशी कामं ही पूर्ण झाली आहेत त्याबरोबर एकोणचाळीस कामे ही त्यामध्ये प्रगती प्रावरती आहेत त्याची किंमत ही जवळजवळ शहाऐंशी कोटी रुपये आहे उर्वरित एकोणऐंशी कामे जी आहेत की जी एकशे ब्याऐंशी बत्तीस कोटीच्या जवळपास आहेत त्यांची निविदा प्रक्रिया पूर्ण झालेली आहे आणि ती सुद्धा लवकरात लवकर कार्यान्वित होणार आहे त्याचबरोबर जिल्हा परिषदेची असणारी जी कामं आहेत त्यामध्ये एकशे सत्तेचाळीस कामं ही मंजूर आहेत ती जवळजवळ पंचवीस कोटीच्या जवळपास आहेत त्यापैकी पंच्याण्णव कामं ही पूर्ण झाली आहेत ती अठरा कोटीची आहेत सव्वेचाळीस कामं ही प्रगतीपथावरती आहेत त्याची किंमत ही अंदाजे सहा कोटी रुपये आहे पाच कोटी पाच कामे जी आहेत ती दोन कोटीची आहेत ती ही निविदा स्तरावरती आहेत आणि काही कामं शेतकऱ्यांच्या असणाऱ्या अडचणी किंवा हरकतींमुळे ती पूर्ण झालेली त्याला कामाला अजून सुरुवात झालेली प्रधानमंत्री सडक योजनेमध्ये बारा कामं ही पूर्ण झाली त्याची अंदाजे किंमत ही बारा कोटीच्या जवळपास आहे आणि मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेमध्ये अठ्ठावीस कामं ही सत्याहत्तर कोटीची मंजूर आहेत त्यापैकी बावीस कामं ही त्र्याहत्तर कोटीची मंजूर आहेत सहा कामं ही प्रगती पथावरती आहेत त्याची अंदाजे किंमत ही चार कोटीच्या जवळपास आहे सन्मानिय सदस्यांनी जो प्रश्न उपस्थित केला त्या प्रश्नाच्या अनुषंगाने मी एवढंच सांगू इच्छितो की त्यांनी ज्या स्पेसिफिकली ज्या कामांबद्दल किंवा जे काम हे पूर्ण झालेलं नाही किंवा ज्या काम पूर्ण झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये खड्डे पडलेले आहेत अशी जी जे ती म्हणतात खरं तर शासनाच्या माध्यमातून सर्व कामांसाठी पैसे देणं ही प्रक्रिया पूर्ण केलेली असते परंतु असं स्पेसिफिकली एखादा कॉन्ट्रॅक्टर किंवा ते कॉन्ट्रॅक्टर जर कामामध्ये दिरंगाई करत असतील किंवा काम करताना काही चुका करत असतील हे आपल्या निदर्शनास जर आम्हाला आणून दिलं किंवा मी त्यांच्याशी प्रत्यक्षपणे एखादं जे काम किंवा कोणत्या कामांबद्दल त्यांची स्पेसिफिकली जर तक्रार असेल तर त्या कामांच्या संदर्भात त्या कॉन्ट्रॅक्टर्स आणि ते अधिकारी ज्याचे जेई आणि जे, जे संबंधित अधिकारी त्यांच्यावर एकत्र एक बैठक घेईन आणि जर कामामध्ये दिरंगाई किंवा त्या कामामध्ये जर काम सुखापणा झाला असेल तर ते नक्कीच त्यांच्या सांगण्याप्रमाणे त्यावरती कारवाई केली जाईल अध्यक्ष महोदय जो देखभाल दुरुस्तीचा दोन वर्षाचा कालावधी आहे तर त्याच्यानंतर परत रस्त्यांची वाट लागते त्यामुळे असा निर्णय घेणार का तो दोन ऐवजी पाच वर्ष त्याची देखभाल दुरुस्ती चालेल आणि एक वर्षाच्या आत जर खड्डे पडले ज्या रस्त्यावर पाऊस जर जास्त असला तर ठीक आहे तर त्या ठेकेदारावरती कारवाई करणार का ना हा देखभाल एक कालावधी येतो दोन वरून पाच वर्षाचा करणार का